Shirdi नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस करिता शिर्डीच्या नगराध्यक्ष पदासाठी सौ.जयश्री विष्णू थोरात यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल होताच चर्चेला उधाण आलं. जयश्री विष्णू थोरात यांचा आज नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल झाला. शिर्डी नगर परिषद दोन हजार पंचवीस भाजपचे अधिकृत उमेदवार नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, शालिनीताई विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करणार आहे आणि त्याचप्रमाणे आमचा परिवार विखे पाटील घराण्याशी एकनिष्ठ होता आणि कायम एकनिष्ठ राहील, असं माध्यमांशी बोलताना सौ.जयश्री विष्णू थोरात यांनी मत व्यक्त केलं.
मी जयश्री विष्णू थोरात हे नगराध्यक्ष पदासाठी म्हणून उमेदवारी करत आहे. अं, शिर्डी नगर परिषद दोन हजार पंचवीस भाजपचे अधिकृत उमेदवार श्री नामदार नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील साहेब, शालिनीताई विखे पाटील साहेब, दादा अं, सुजय दादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करणार आहे.